तर मित्र सो तर भाऊ सोनी आपली पानपुरी लागायची. कशी शे पानपुरी?
मस्त.
पहिले काही घेणे चालणार.
चल रे.
अहिराणी मा व्लॉग बनाडे नु आज आपण.
आपण आता मालेगावात जाऊ आपण.
अहिराणी मारे, अहिराणी मारे.
माहेराणीच बोल.
टाकी आपले पुरे फुल जायचे.
मग सहाशे रुपयाचं पेट्रोल टाकलं. ए, अरे यार मराठी.
सहाशे पेट्रोल टाकी वाया बी गया आमनं. बरं. जय खानदेश भाऊसुनी. तर स्वागत आहे तुम्हाला आज एका नवीन व्हिडिओ माता. भाऊसुनी, आज हा व्लॉग जो राहणार तो पूर्ण ना पूर्ण अहिराणी भाषाમાં राहणार છે. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा भाऊसुनी. आणि आज आता आपण जावाचे गावमा गावमा कसाला जाणार आहे तुमच्या थंबनेल आणि टायटल वर कधीच जाणार आहे. तर आता मी पहिले सुमितले पिक करस, मग सुमितले पिक करस जासूत गावमा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा भाऊसुनी. तर चला आज व्हिडिओ सुरुवात करूयात. तर भाऊसुनी, आता आपण जाई राहलो गावमा. आता सुमित नाना वयावाना बाकी शे. काय र ही राहणार का नाही? हा ही राहणार का नाही? ही राहणार ही र काही नाही. तर भाऊसुनी, आम्ही जाई राहलो तर ते गावमा. तर आम्ही खानदेशी थोडी इकडे आणि तिकडे शे, म्हणजे आमच्याकडे कसमाटे पट्टा अलग प्रकारने खानदेशी बोलली जास आणि इकडे धुळा साईडला किंवा जळगाव साईडला अलग प्रकारने खानदेशी बोलली जात. तर त्यामुळे आमना आमना आणि तुमना थोडाफार फरक थोडाफार फरक पडी जाई. म्हणजे आता आम्ही जर आई आता मी थोडीफार खानदेशी साईडने बोलली आणि आता जर आमना कल्ली बोलतो तर ती एकदम अलग साईडने बोलतो. म्हणजेच कथा जाई राहणार आहे, हाय काय करे येणार आहे, ते काय करे येणार आहे. तर पहिल्यांदा टाइम आम्ही मराठी म्हणजे अहिराणी व्लॉग बनाडे नुत. तर सपोर्ट करा मित्र सोनी आपला व्हिडिओले. तर आता आम्ही गावात जातोच, आता सुमित भाऊनी वाट पाहतस. सुमित भाऊ आल्यावरच मी तुम्हाला संग बोलत आता. चालणार.
चल रे.
अहिराणी मा व्लॉग बनाडे नु आज आपण.
आपण आता मालेगावात जाऊ आपण.
अहिराणी मारे, अहिराणी मारे.
माहेराणीच बोल रहा ना.
हा अहिराणी बोल.
आपण माते मालेगाव जासू.
हा, तर भाऊ सोनी, आम्ही आता गाव जाई गाव मा गाव मा कशासाठी जाई ताई तुमले व्हिडिओ मुळे कधीच जाणार आहे का रे? बरोबर बोला का नाही मी?
मग बरोबर आहे. अरे सगळं
हा, धुळा आणि कल्ली भाषा बोली ना का मालेगाव कल्ली तू?
मालेगाव.
मालेगाव कल्ली. तर भाऊ सोनी, आता आम्ही जातोच गाव मग गाव गेला मी तुम्हाला सांगे बोला.
चला
तर आता आमना गाडी सुमित नाना चालवणार असेल, चालवशील का नाही? स्वेटर घाली आहे, स्वेटर घाली.
मग चालावसू ना. अरे नाही रे यार, माल माल थंडी नाही वाजी नाही. चाल सरक बाजूला आहे.
थंडीने मजा नाही गाडी चालव मग तू आता. तर जातोच भाऊ सोनी आम्ही आता गाव मा. चालव रे.
नाही रे नाही, मी चालाव.
<laughs> ए गिअर मधून काढ रे.
तर भाऊ सुनीत आपण येलो होतो आता इथे गावमा. आता गावमा दुकान तर बंदच आहे. रेडियम मागं मागे पाहू शकता तुम्ही, दुकान तर बंदच आहे. आता जाहीर आता जाहीर आता घरकडे, पण घरकडे जाऊन पहिले आता आमना सुमित भाऊ काय ते खावाना आमले खावा का नाही.
नाही, रोहित भाऊ कडनं पार्टी आहे.
हा नाही नाही रोहित सुमित भाऊ पार्टी तर आम्ही जाऊ आता काही ते खाणार असेल <laughs> काय ते खासत मग लगेच जाऊ, मग लगेच जासोत घरकडे.
नाही, याच्याकडनं आहे.
तर थोडी थोडी अहिराणी अटकी राहिली कारण की मराठी बोलानी सवय आहे आमले. तर चला आता जातच आपलं सटाणा रस्त्याला सटाणा रस्त्याला काही दुकान परत खावानं. तर चला पेट्रोल चालू होईल जायचे.
ए अरे ते पण काय ते टाकणार त्यांना ते पेट्रोल पंपावर ना काही.
काय टाकू नाही रे पेट्रोल वर आता पेट्रोल चालू आहे आता टाकी काय मजा नाही. बरं आवश्यक नाही दोस्त तो जवळ पेट्रोल बंद होतं तेव्हा टाका नाही आपण व्हिडिओ मग आणि आता टाकत मजा.
पण ते पण एक दिवस साठी एवढा एक दिवस मुळे.
एक दिवस साठी आमले सहाशे रुपये पेट्रोल टाकणं पाय बघू शकतो मित्र सोनी पेट्रोल टाकी आपले पुरे फुल होईल जायचे.
हा अरे हा? मग सहाशे रुपयाचं पेट्रोल टाकलं. ए, अरे यार मराठी
<laughs> सहाशे पेट्रोल टाकी वाया बी आमनं बरं आवश्यक नाही. चला आता तू गाडी गाडी चालवायला लक्ष देणार, गाडी ठोके दिसते तू लाख ना बारा हजार काही टाकशी.
बरोबर आहे.
चला आता येऊन होत आता आता पैसा काढ मजा ना.
तू काढ माझ्या मनाकडे पैसा नाही शकतो.
<laughs> सोनी आपली पानपुरी लागेल छे. कशी छे पानपुरी?
मस्त.
पहिले खाई घे नाही दट्टा बशी द्या तुम्ही. तसं ना आता येईल आपली पानपुरी. आता आम्ही पानपुरी खातस मग तुम्हाला संग बोलतोस आम्ही. चला
A few moments later.
बरं ना पोट का रे बरी
हा मग एक नंबर. आता जाऊ ना घर.
चला घर जाऊ आता.
A few moments later.
तर भाऊ लागायचं तर आपण घरात आणि या व्हिडिओ मी घरी सणच करणार होतो. आणि आज ना आपला पूर्ण व्हिडिओ आपण अहिराणी बनवलेला होता गावात का आपण काय दाखवू शकलो नाही. पण सकाळ म्हणजे आज शुक्रवार होता मला काही माहिती नव्हतं, त्यामुळे आपण काय म्हणजे बोलीसन जायला होतं आपल्या गावामध्ये आलो. पण गावामध्ये रेडियमनं काम करणार होतं आपण, ते काम होईना नाही आपलं. तर ते सकाळ करू आणि सकाळ काट्या मारुती बी जाऊन आपण ले तर काट्या मारुती भगवान बी दर्शन करायचे तर ते बी तुमले मी दाखवणार असे. आणि जर जमलं तर सकाळी अहिराणी बोलतो. तर तुमल्या आपला अहिराणी भाषा व्लॉग कसा वाटणार आपले जरूर कमेंट सेक्शन मध्ये आणि व्हिडिओ आवडणार असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटत असा नवनवीन व्हिडिओ तोपर्यंत thank you so much watching, bye.